विजयी.
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूम, सूरज माने ठाणे ग्रामीण निळा कास्टूम मध्ये, शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम.
मंडप माती आखाडा एकच्या पाठीमागे बॅरिकेड ढिल्ले झाले.
स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी पहिला पुकार आणि ओम हिपरकर सोलापूर पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये विष्णू तात्पुरे लातूर हे पैलवान विजयी.
मंडप व्यवस्थापक गोविंद कुठे असेल त्यांनी माती आखाडा एकच्या बाजूला जा, तिथे बॅरिकेड ढिल्ले झाले आहेत.
जयेश वायले कल्याण रेड काशूम मॅट जवळ येऊन थांबा. पुरुषोत्तम विस्पुते
ज्ञानेश्वर चौधरी धुळे पहिला पुकार, आकाश माने सातारा पहिला पुकार. मॅट क्रमांक एक वर एकोणऐंशी किलो वजन गटाची दुसरी फेरी चालू होते.
पुरुषोत्तम विस्पुते धुळे ब्ल्यू काशूम मॅट जवळ या.
ज्ञानेश्वर चौधरी धुळे, धुळे टीम मॅनेजर नोंद घ्या. आकाश माने सातारा, सातारा टीम मॅनेजर आपणही नोंद घ्या.
मधील स्पेसमध्ये जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती करतो आपण खुर्चीवरती स्थानापन्न व्हावं, बसून घ्या.
एकसष्ट किलो अभिजित वाघुले अहिल्यानगर रेड काशूम, विजय कुवारिवा चंद्रपूर ब्लू काशूम. अजून एक कुस्ती झाल्यानंतर सेकंड राऊंड एकसष्ट किलोचा मॅट नंबर दोन वर सुरू होत आहे. टोटल सगळे पैलवान विजय पैलवान सगळे आणि ज्यांना पहिले फेरीत बाय मिळाला सगळे तयार राहा.
ज्ञानेश्वर चौधरी धुळे, आकाश माने सातारा हात वरती करा.
हॅलो हॅलो प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा लाल पट्टी आणि विपुल लोणारे चंद्रपूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब हजर राहायचंय.
शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, देवेश पलांडे रायगड निळा कास्टूम, शेख अझहर पटेल संभाजीनगर लाल कास्टूम, यश कुमार मेश्राम नागपूर निळा कास्टूम,
उप महाराष्ट्र केसरी राजेंद्र मोहोळ सुप्रसिद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांचे पिताश्री या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत अनिल साहेब आलेले आहेत. त्यांचा मित्रपरिवार या स्पर्धेला हजर झालेला.
शेख विक्रम बुलढाणा लाल कास्टूम मध्ये आणि सुजित यादव मुंबई उपनगर निळा कास्टूम मध्ये, विजय सोरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टूम मध्ये, नितीन चव्हाण कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये.
निलेश उचाळे अहिल्यानगर लाल कास्टूम, शुभम गीते जालना निळा कास्टूम मध्ये, केतन घारे पुणे जिल्हा लाल कास्टूम, रावसाहेब राजगे पालघर निळा कास्टूम, महेश कदम नांदेड लाल कास्टूम, विष्णू तात्पुरे लातूर निळा कास्टूम मध्ये.
मंडप व्यवस्थापक भुताळे यांनी माती आखाड्याच्या पाठीमागे माणसं पाठवली तर बरं होईल. ते बॅरिकेड रेल्वे आहेत सगळे.
मोहोळ परिवाराचं हार्दिक स्वागत आहे. आपण बसून घ्या पुढे येऊन.
परशुराम पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, मोहित चंदेले चंद्रपूर, मोहित दंडेले चंद्रपूर निळा कास्टूम मध्ये, विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टूम, विवेक शेंडगे बीड निळा कास्टूम मध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी झालेला आहे.
ज्ञानेश्वर चौधरी लाल कास्टूम मध्ये धुळे, आकाश माने सातारा निळा कास्टूम मध्ये.
प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा लाल पट्टी आणि विपुल लोणारे चंद्रपूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती चालू कुस्ती लागते आता.
माती आखाडा एक.
आणि माती आखाडा नंबर एक वरती कुस्ती लावण्यासाठी मान्य श्री प्रकाश भागानगरे, सुभाष मामा घोडके, संजय जी सपका आपण माती आखाडा नंबर एक वरती यावं. शिवाजीराव नलावडे मामा कुस्ती लावण्यासाठी आपण माती आखाड्यावरती यावं. उपमहाराष्ट्र केसरी राजेंद्र मोह आपण माती आखाड्यावरती यावं. बाजीराव मुरकुटे साहेब माती आखाड्यावरती यावं कुस्ती लावण्यासाठी.
चालू कुस्तीनंतर गोपाल गोडसे वाशिम लाल कास्टूम, रितेश मुळे पुणे जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्ती झाल्यानंतर गोपाल गोडसे वाशिम लाल काशीम, रितेश मुळे पुणे जिल्हा निळा काशीम तयार आहे ते बोला.
चालू कुस्तीनंतर शिवानंद नपटे बुलढाणा लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. विरुद्ध समाधान पाटील जळगाव निळ्या पट्टीमध्ये या.
युवराज युवराज करंजुले बोल, युवराज करंजुले बोलवा. युवराज भाऊ
एकोणऐंशी किलो वजन गट मात्यागड क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश शिंपले सातारा लाल पट्टी विजय झालेला आहे. एकोणऐंशी किलो वजन गट शिवानंद निपटे बुलढाणा लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध पहलवान समाधान पाटील जळगाव निळ्या पट्टीमध्ये चला. माती आखाडा क्रमांक दोन वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा लाल पट्टी विजयी झालेला आहे.